गेले 2 दिवसांपूर्वी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची मोडतोड करणाऱ्यांच्या विरोधात परभणी येथे जनआंदोलन करण्यात आले. ज्या व्यक्तीने संविधानाची मोडतोड केली त्याच्या निषेधार्थ वाई येथे संविधान प्रेमी समविचारी संघटनेच्या वतीने तहसीलदार वाई, पोलीस उपअधीक्षक वाई, पोलीस निरीक्षक वाई यांना निवेदन देऊन जाहीर निषेध करण्यात आला. वरिष्ठ पातळीवर चौकशी करून आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावणाऱ्या प्रकृतीला आळा घालण्यासाठी घटनेची चौकशी करून आरोपींच्या पाठीमागे कोणती संघटना किंवा कोणती व्यक्ती आहे याबाबत तपास करणे गरजेचे आहे. समाजात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी लोकशाही मार्गाने निवेदन दिले. संविधानाची मोडतोड करण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. महाराष्ट्र सरकार तसेच प्रशासन यांनी या घटना घडू नये यासाठी प्रयत्न करावेत, अन्यथा वाई तालुक्यातून मोठे जनआंदोलन उभे करू. हे निवेदन देताना संविधान प्रेमी समविचारी संघटनेचे भाऊसाहेब सपकाळ, संग्राम खरात, विशाल सपकाळ, धनराज कांबळे, प्रणित मोरे, विकासदादा जाधव, विजय सातपुते, नितीन कांबळे, अक्षय कांबळे, विजय वानखेडे, आकाश गायकवाड, प्रबुद्ध खंडागळे, अलकेश सोनावणे आदी उपस्थित होते.
गेले 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रातील परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना झाली आणि ही घटना घडल्यानंतर पूर्ण परभणी जिल्हा हा डॉक्टर बाबासाहेबच्या अनुयायांनी हादरून सोडला. या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ परभणी जिल्ह्यातील सर्व आंबेडकर अनुयायांनी निषेध व्यक्त केला. ज्या वृत्तीनं या भारतीय संविधानाची छेडछाड केली, तोडमोड केली, या प्रथमतः वृत्तीचा आम्ही संविधानप्रेमी समविचारी संघटना वाई तालुक्याच्या वतीनं प्रथमतः जाहीर निषेध करत आहोत. आज आम्ही वाई तालुक्यातील तहसीलदार आहेत, पोलीस निरीक्षक आहेत, DYSP आहेत, या घटनेच्या निषेधार्थ या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही आज निवेदन दिलेले आहे. या निवेदनाच्या माध्यमातून हे सूचित करण्याचा प्रयत्न केलेला आहे की भारतीय संविधानावरती हा देश चालतो. या भारतीय संविधानाची शपथ घेऊन, या संविधानाला साक्ष ठेवून या देशाचं, या राज्याचं शासन प्रशासन काम करत असतं, मंत्रिमंडळ काम करत असतं. परंतु सत्ता स्थापन झाल्यानंतर काही दिवसातच या भारतीय संविधानाला कोणीतरी धक्का पोचवतं. भारतीय संविधान हा फक्त प्रचाराचा मुद्दा घेऊन आपली राजकीय पोळी भाजण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात, परंतु या भारतीय संविधानाची या महाराष्ट्रामध्ये, या पुरोगामी चळवळीच्या महाराष्ट्रामध्ये जर अशी थट्टा होत असेल तर याला जबाबदार कोण?
या महाराष्ट्रातल्या अशा घडणाऱ्या वारंवारच्या घटना, काही दिवसापूर्वी 26 नोव्हेंबर दिवशी संपूर्ण भारतामध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि त्याच्यानंतरच काही काळानंतर या भारतीय संविधानाची विटंबना होते. आता याच्यानंतर 1 जानेवारी दिवशी भीमा कोरेगावचा रणसंग्राम या ठिकाणी संपूर्ण देशातून भीम अनुयायी येत असतात आणि या ठिकाणी अभिवादन करत असतात. परंतु या ज्या संविधानावरचे हल्ले आहेत, बाबासाहेबांच्या चळवळीला धक्का लावण्याचा जे काही वृत्ती प्रयत्न करत आहे, या वृत्तीचा बंदोबस्त झाला पाहिजे. याच्यासाठी या वाई तालुक्यातून आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करत आहोत. या भारतीय संविधानावरती हल्ला करणाऱ्या, या भारतीय संविधानाची तोडमोड करणाऱ्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळत आहे, परंतु याच्या मागं कोणती संघटना आहे का, याच्या मागं कोणती ताकद आहे का, याचासुद्धा पोलीस प्रशासनानं तसेच या राज्याच्या मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी तपास लावणं गरजेचं आहे. अशा वृत्ती कायमस्वरूपी ठेचून काढल्या पाहिजेत आणि अशा घटनेची पुन्हा कधीही पुनरावृत्ती होऊ नये याच्यासाठी या शासनानं तसेच प्रशासनानं दक्षता घेणं गरजेचं आहे. जर अशा वारंवार गोष्टी घडणार असतील तर वाई तालुक्यातील सर्व संविधानप्रेमी समविचारी संघटना असतील, पक्ष असतील, हे सर्वजण एकत्र येऊन या आंदोलनाला मोठं स्वरूप दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, असंच आम्ही या निवेदनातून जाहीर करतो आणि या सर्व प्रशासनानं अशा वृत्तीचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मी विनंती करतो.
सर्वांना प्रथम जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. माझं नाव प्रणित मोरे. खरं तर मी एक आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी परभणीत जी घटना घडली की कोणीतरी आलं आणि संविधानाच्या बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची जी प्रत होती त्याची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मीडियात एक हेडलाईन आली की तो माते फिरवे. खरं तर कुणाच्या तरी अंगात लपलेला मनू हा सारखा खदखदून सत्ता आल्यानंतर बाहेर येतोय, तर तो मनू दाबायची कालही आमच्यात ताकद होती आणि आजही ताकद आहे हे परभणीतील आंबेडकरी अनुयायांनी दाखवून दिले. परंतु त्याच्यानंतर पोलीस प्रशासनामार्फत जे अनुयायांनाच उचलायचे जे प्रयत्न सुरू आहेत, कोमिक ऑपरेशन सुरू आहे, त्याचा प्रथमतः मी निषेध करतो. ज्यानं केलंय त्याला धरा, नाहीतर प्रशासनाला धरून माथ्यावर घ्यायची ताकद कालही बाबासाहेबांचे अनुयायी ठेवत होते आणि आजही ठेवतात, हे परभणीतून आपल्याला दिसतंय. त्या माणसावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि सदर गोष्टींसाठी ज्या काही संघटना तिथे येऊन लोकांची डोकी भडकवण्याचे काम करतात त्या संघटना पहिल्यांदा बॅन करा. असे युवकांची माती भडकवणाऱ्या संघटना यांच्यावर UAPA act अंतर्गत गुन्हा दाखल करा. आणि पुन्हा जरी असं काही झाले तरी पण मी एवढंच सांगतो की हम संघर्ष के आदी है आणि हम आंबेडकरवादी है. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
धनराज कांबळे, महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी फेडरेशन आयटकच्या वतीने आम्ही आज संविधानप्रेमी समविचारी संघटना वाई तालुक्याच्या वतीने जी परभणीमध्ये झालेली निषेधार्थ घटना आहे, जो पवार नावाचा व्यक्ती माथेफिरू यांनी जी संविधान स्तंभावर दगडफेक जाणून बुजून केलेली आहे, वास्तविक तसं बघितलं तर हे जे ठिकाण आहे हे कलेक्टर ऑफिस आणि पोलीस निरीक्षकाच्या मध्ये 100 मीटरमध्ये हे ठिकाण आहे आणि ही घटना जे 3-3:30 वाजता संध्याकाळी घडलेली आहे त्यावेळी सर्व गजबजलेला एरिया असतो आणि कलेक्टर ऑफिसच्या समोर जर काय हे कोणी माथेफिरू करत असेल तर याला प्रशासन तेवढंच जबाबदार आहे. कारण आपण जर बघितलं, जर पोलीस स्टेशन आणि कलेक्टर ऑफिस इथे जर अशा पद्धतीच्या जर घटना होत असतील तर सर्वसामान्य माणूस आज किती असुरक्षित आहे. मला असं संघटनेच्या वतीने वाटतं आहे की राज्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढत आहे, महागाईचं प्रमाण वाढत आहे, जातीय तणाव निर्माण करण्याचं प्रमाण वाढत आहे आणि ह्याचं सर्व लक्ष विचलित करण्यासाठी अशा काही घटना जाणून बुजून प्रशासन करत आहे आणि आपलं दिशाभूल होण्यासाठी हे काही मतलब चाललेलं आहे अशी शंका येते. त्या आरोपीला त्यांनी अटक केलेलं आहे, त्याला अटक केलेलं आहे नुसतं, परंतु त्याचा मास्टरमाइंड कोण आहे हा बाहेर यायला हवा आहे. यासाठी आज आम्ही वाई तालुक्याच्या वतीने संविधानप्रेमी यांनी रीतसर निवेदन दिलेलं आहे, तहसीलांना, पोलीस स्टेशनला दिलेलं आहे आणि त्या घटनेची सखोल चौकशी करून हा मास्टरमाइंड पुढे आणावा ही विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विशाल भाऊ सपकाळ. आज जे या परभणी या ठिकाणी जे संविधानाची जी काही तोडफोड केली संविधानाच्या प्रतीची, त्याबद्दल सर्वात प्रथम वाई तालुका त्याचबरोबर देशातील सर्व संविधानप्रेमींची मनं दुखावलेली आहेत, ह्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. आणि ज्या माथेफिरून असं जे त्याला नाव दिलेलं आहे माथेफिरू, खरं तर तो माथेफिरू आहे का, का त्याच्या पाठीमागं कुठली ताकद आहे, कुठली संघटना आहे आणि ह्या असा प्रकार करायला लावतोय, ह्या गोष्टीचा सखोल चौकशी करून त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा असं आम्हा सर्व संविधानप्रेमी यांच्या वतीने मी आज जाहीर करतो आणि गुन्हा दाखल व्हावा, त्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही एवढं मी या ठिकाणी सांगतो.